नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 नोव्हेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना साक्षात धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, कारण घरात आलेली लक्ष्मी वाईट मार्गाने जाऊ नये किंवा वाईट मार्गाने कमावलेली लक्ष्मी घरात येऊ नये यासाठी मन बुद्धी स्थिर हवी आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या व्रताला विशेष महत्त्व दिले जाते, ज्यामुळे घरात स्थिरता, शांती आणि धनसमृद्धी येत असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावरती राहतो. यामुळे त्या घरातील गरिबी, दरिद्री ही दूर होऊन त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होते. या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व दिले जाते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला व्रत करून लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा सांगितल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, एक वेळ तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिले जाते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीचं व्रत करत असतो. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते केले जाते आणि या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी तुळशीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, सुख, शांती येते, तसेच नकारात्मक शक्ती, वास्तुदोष हे दूर होतात.
तसेच या दिवशी तुळशीला ही वस्तू अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि घरात समृद्धी येते. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार असे म्हटले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते आणि म्हणून या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रतासोबतच तुळशीची पूजा ही अवश्य करावी, ज्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, तर तुम्ही हा उपाय उद्या अवश्य करा. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून ज्या घरातील स्त्री उद्या हा उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी अखंड लक्ष्मी वास करते. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, कलह, क्लेश, भांडणे हे दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. तसेच या उपायाने घरातील आजारपण हे देखील दूर होते, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि श्रीमंतीचे योग हे देखील जुळून येतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. प्रत्येकाने या दोन वस्तू टाकून स्नान करायचं आहे. प्रत्येकाला शक्य नसेल तर ज्याचं व्रत आहे त्याने तरी किमान या दोन वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करावं. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं आणि आपण केल्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. यानंतर देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. जर हा उपाय तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी तुम्ही 12 वाजण्याच्या अगोदरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि जर सकाळी नाही शक्य झाले तर तुम्ही सायंकाळी 4 वाजल्यानंतर सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एका तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि ती वात लावताना त्या वातीला थोडंसं हळद आणि कुंकू लावून ती लाल पिवळी करायची आहेत आणि अशी ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला 2 चमचे गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं, तर ते दूध तुम्हाला एका वाटीमध्ये फक्त 2 चमचे घ्यायचे आहेत.
यानंतर हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. या सर्व वस्तूसुद्धा तुळशीपाशी घेऊन जायच्या आहेत. यानंतर सर्वप्रथम तुळशीपाशी थोडंसं पाणी शिंपडून तिथली जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची वात उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तुळशीपाशी लावायचा आहे, कारण ती लक्ष्मीची दिशा मानली जाते. दिवा लावताना डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, त्याखाली फुलांचं किंवा तांदळाचं आसन द्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवा. यानंतर सर्वप्रथम आपल्याला तुळशीला हे हळदी आणि गंगाजलयुक्त मिश्रित जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर जे गाईचं कच्चं दूध आहे तर ते आपल्याला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. हे दूध अर्पण करत असताना सुद्धा याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत, धूप अगरबत्ती लावायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुळशीसमोर तुम्हाला बसायचं आहे. 2 लवंगा या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर जी काही तुमची इच्छा आहे, पैसा टिकत नाही किंवा कष्टाला यश मिळत नाही, घरातील गरिबी दरिद्रता संपत नाही, जी काही तुमची इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि यानंतर या 2 लवंगा ज्या आहेत तर तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवून द्यायच्या आहेत, तिथे मातीमध्ये तुम्हाला दाबून द्यायच्या आहेत. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श तुळशीच्या झाडाला करायचा आहे आणि मनोमन पुन्हा एकदा आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तुळशीपाशी लक्ष्मी येण्याच्या वेळी तिन्ही सांजेला सायंकाळी 6 वाजल्यानंतरनं 9:30-10 वाजेपर्यंत तुळशीपाशी एक दिवा तुम्हाला अवश्य लावायचा आहे. 6 वाजता दिवा लावला की तो कमीत कमी 9:30-10 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत तेवत राहील असं तूप त्या दिव्यामध्ये घाला किंवा तेल घाला. परंतु संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी तुम्हाला दिवा अवश्य लावायचा आहे, कारण तुळशीला लक्ष्मी म्हटलं जातं आणि आपण हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठीच करणार आहेत, लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी दिवा जो आहे तर तो अवश्य लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. पहिल्याच नाही तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. करून पहा, याचे तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. त्याचबरोबर उद्या तुळशीची पानं जी आहेत तर ती भगवान विष्णूंना आवर्जून अर्पण करा, कारण हा दिवस विष्णूंना सुद्धा समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना तुळशीची पानं ही अत्यंत प्रिय आहेत.
गुरुवारी जर आपण तुळशीची पानं भगवान विष्णूंना अर्पण केली तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात, अडलेली कामे मार्गी लागतात आणि धनलाभ होतो. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती होण्याबद्दल किंवा इतर शारीरिक आणि मानसिक अशी कोणतीही तुमची इच्छा असेल आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला उद्या एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 7 अख्खी हळकुंड जी असतात तर ती ठेवायची आहेत आणि सोबतच 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे, त्याला गाठ मारायचे आहेत आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहेत. यानंतर ही जी पोटली आहे तर ही आपल्या स्वतःवरूनच ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो तर त्या दिशेने तुम्हाला 7 वेळा स्वतःवरून उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन निर्जनी ठिकाणी फेकून द्यायचे आहे, जिथे कुणी येत जात नाही किंवा त्या जागेचा कुणी जास्त वापर करत नाही अशा ठिकाणी तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.